Audio Jungle.
उपस्थित नवीन जिल्ह्याचे, अहिल्यानगर जिल्ह्याचे नवीन एस पी श्री सोमनाथजी घारगे, तसेच आपले दोघेही अतिरिक्त पोलीस अधीक्षक, आपले सर्व एस डी पी ओज, आपले सर्व पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, तसेच आपले सर्व अंमलदार, इथे उपस्थित आपले सर्व पत्रकार बंधू, आपले बाकी जे गणमान्य लोक इथे उपस्थित आहे, बंधू भगिनींनो, आता हा जो एक जे आपला जे आजचा जे एक चांगला कार्यक्रम इथे आपले सर्वांनी इथे आयोजित केला, त्या त्याबद्दल आपल्या सर्वांचा खूप खूप आभार. आणि एक चांगली परंपरा आहे की जे आपला जो अधिकारी जात आहे त्यांचा निरोप, जो अधिकारी येत आहे त्यांचा स्वागत, आणि अशी परंपरा आपण पुढे ठेवली पाहिजे. काही ठिकाणी अशी परंपरा होत नाही, वेगळे वेगळे लोक कार्यक्रम ठेवतात, त्यांच्यापेक्षा हा कार्यक्रम मला खूप आवडला आणि वाटला की अशाही एक पद्धत झाली पाहिजे की त्याच्यामध्ये काय जे अधिकारी जात आहे त्यांना निरोप दिला, आलेल्या अधिकाऱ्यांनी स्वागत केलं. आता आपल्याला सांगतो की मी जवळपास साडेतीन वर्ष यांच्या अगोदर नागपूर जिल्ह्यामध्ये एस पी म्हणून काम केलं होतं. तिथून माझी जे बदली नागपूरमधून इथे झाली तो मला पण थोडासा एक थोडं टेन्शन आला होता. म्हणजे नगर जिल्हा जो आहे मला माहीत होता की एस डी पी ओ असताना मी श्रीरामपूरला काम केला, लेकिन S D O S D P ओमध्ये माझ्याकडे संगमनेरचा चार्ज होता, माझ्याकडे बरेच दिवशी शिर्डीचा चार्ज होता, सोमनाथ आपले आता काय नाही सोमनाथ वाघचौरे नाही, ते आपले भोसले साहेब तिथे होते त्यावेळी शिर्डीला, आणि बरेच अधिकारी पण होते. आणि तसेच शेवगावच्या डिव्हिजन जो नेहमी खाली असायचा तो सोनई, शनी शिंगणापूर आणि शेवगाव इतका मोठा असा डिव्हिजन व्हायचा, त्याच्यामध्ये खूप गुन्हे घडायचे, इकडे तिकडे पडायचे. मतलब असा इथे काय जसं हे सांगत होता प्रशांत सांगत होता, आपले वैभव सांगत होता, बाकी सांगत होता, वेळ भेटायची नाही की काय सुरू आहे काय आहे. आता मी आपल्याला आवर्जून सांगतो, माझे फर्स्ट एस पी लक्ष्मी गौतम साहेब होते. आता मला ते आठवत आहे, मी अकोलेपासून निघालो एक अट्रॉसिटीची मतलब पंचनामा करून रात्री, आणि मला इथे रास्त्यामध्ये लोणीपर्यंत पोहोचलो तर माझ्याकडे असा मेसेज आला की इथे आपला शेवगावकडे जायचं आहे की भाई एक आणखी एक अट्रॉसिटी त्याच्यामध्ये पंचनामा करायचा आहे आणि त्या दिवशीचा आहे. तर ते मी साहेबाशी विचारला की साहेब असं असं झालेलं आहे. हा म्हणलं तुम जाओ सीधे वहाँ से ऐसे मतलब लोणीवरून शेवगावपर्यंत परत असे मतलब आता वेळही भेटायची नाही इथे. तर आता काय आपल्याकडे जे इथे अधिकारी आहे ते ओव्हरबर्डन आहे, ते माहीत आहे मला. आपल्याकडे मनुष्यबलची कमतरता आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये मनुष्यबल आहे, लेकिन त्या बनिस्बताने जे क्राईम आहे ते पण तितकाच जास्त आहे. आपला जिल्हा मोठा आहे, ट्रॅव्हलिंग खूप आहे आणि जे कर्मचारी त्यांच्यावर ताण खूप आहे. लेकिन मला असं वाटत आहे की इतकी जे जे आपली कमतरता होती या कमी होती त्यांना आपले जे कर्मचारी त्यांना खूप भक्कम काम केलं आणि चांगली पद्धतीने सर्व जे आपले जे आव्हान होते, मोठे मोठे आव्हान, आपल्या सांगू सर्वात मोठा जे आव्हान आपल्याकडे होता ते आपल्या लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक, दोघेही निवडणूक चांगली पद्धतीने पार पाडली. अधिकारी बऱ्यापैकी तेही होते, अधिकारी चेंज झाले नाही, कर्मचारी तेही होते, कोणती गालबोट लागली नाही, कुठेही काही धक्का पोहोचला नाही. एखादी घटना छुटपुट कुठेतरी झाली तर चांगली पद्धतीने आपण हाताळली. संगमनेरमध्ये काही घटना झाली होती ते हाताळली. त्यांच्या व्यतिरिक्त आपले सर्व जे सण उत्सव आहे, आपल्याला इथे आवर्जून सांगतो, इथे जे सर्व सण उत्सव जे प्रशांतने सांगितलं ते पण जे आपल्या जे मकर संक्रांतचा जो पहिला जे घटना घडली होती त्यांच्या नंतर कोणतेही सण उत्सवमध्ये कोणतीही घटना इथे घडली नाही मागच्या दोन वर्षामध्ये. कोणताही सण उत्सव असो, चाहे मोहर्रम असो, आपण दोन मोहर्रमचे बंदोबस्त इथे केले. मला असं वाटत आहे इकडे मोहर्रमचा बंदोबस्त छत्तीस तासचा बंदोबस्त आहे. आपण सर्व मिळून, म्हणजे हा जो मी आपल्याला सांगतो आवर्जून, हा जो एक टीम वर्क होता, म्हणजे काय असा थोडी आहे की मी एकटा केला या अधिकाऱ्याने केला, टीम वर्क आहे. आपले सर्व अंमलदार आपले आपले पुढे पाठीशी होते, खंबीरपणे उभे होते, त्यांनी पण खूप मेहनत घेतली. तो आपले कोणतेही सण उत्सव चांगली पद्धतीने गेले. आपल्याकडे कायदा सुव्यवस्थेचे काही प्रश्न उत्पन्न झाले मागचे ढाई वर्षामध्ये, अडीच वर्षामध्ये. आपल्या शेवगावमध्ये घटना झाली, संगमनेरमध्ये काही घटना झाली, राहुरीमध्ये काही घटना झाली, श्रीरामपूरमध्ये झाली, श्रीगोंदामध्ये झाली, पाथर्डीमध्ये झाली. म्हणजे घटना म्हणजे असं नाही कायदा सुव्यवस्था झाली, लेकिन काही मोठे क्राईम घडले, काही एकदम सेन्सेशनल क्राईम घडले. लेकिन आपल्याला सांगतो की आपली जो टीम होती त्यांनी चांगली पद्धतीने ते सर्व क्राईम जो त्यांचा छडा लावला, सर्व आरोपी पकडले, चांगली पद्धतीने तिथे एकदम टाइमली इंटरव्हेन्शन केला. याच्यामध्ये आम्हाला ते काय आम-, आम्हाला म्हणजे, अ, जिल्ह्याचे जे सर्व अधिकारी आहेत त्यांना इकडचे जो लोक आहेत त्यांच्या पण खूप, अ, अ, सहकार्य भेटला. आपले जो मीडियाचे बंधू आहेत त्यांच्या सहकार्य भेटला. आपण त्यांना काही एखादी गोष्टी सांगितली, त्यांनी आपल्याला एखादी गोष्टी सांगितली आणि चांगली पद्धतीने जे जो आपला जो तानाबाना होता चांगली पद्धतीने पुढे गेला. हे एक इम्पॉर्टंट इश्यू आहे. दुसरा, आपण प्रयास इथे केला, खूप प्रयास इथे केला की आता आपल्या कर्मचाऱ्याचा वेलफेअर असो, बाकी असो, आपण त्याच्यामध्ये वेल प्रयास केला. आपले चांगली गोष्ट अशी, आपण आपण दोन निवडून आपली दोन भरती घेतली इथे, सर्व लोक तेच होते. भरतीमध्ये कोणताही काही प्रॉब्लेम वगैरे आली नाही, कोणतीही कोणी आक्षेप वगैरे कोणी धरला नाही, चांगली पद्धतीने भरती झाली, कोणताही काही प्रॉब्लेम आला नाही. ते हे सर्व जो आहे मी आपल्याला बस आवर्जून सांगतो, policing is a team work. आपण टीम म्हणून काम करतो. टीमचे काही सदस्य जे होते ते काही मतलब जास्त ते मेहनत घेतात, काही कम घेतात, लेकिन आपण सर्व जे आहे ना एक बॅलन्सिंग जो आहे, बॅलन्सिंग म्हणून आपण नगर जिल्ह्यामध्ये आपण काम केलेलं आहे. अधिकारी जो आहे इथे जे जेव्हा जेव्हा प्रॉब्लेम आली अधिकाऱ्यांनी इथे चांगली पद्धतीने उभे राहिले. थोडीफार त्रास झाला लेकिन चांगली पद्धतीने हाताळला. आपले कर्मचारी पण उभे राहिले, कोणताही बंदोबस्त, कोणताही आपली मिरवणूक चांगली पद्धतीने सकाळ ते संध्याकाळपर्यंत आपले सर्व लोक उपस्थित राहिले. नियोजन अचूक केला, सी सी टी व्ही लावणे, बॅरिकेटिंग करणे, ते सर्व पद्धत मला असं वाटत आहे की आपले ते जो दोन हजार तेवीसची जे आपली मकर संक्रांती तेव्हापासून सुरू झाले आणि ते आता काय मसल मेमरीमध्ये सर्वांचे गेलेले आहे. आता सर्वांना माहित आहे कसा कसा आपल्याला कसा कसा काय करायचं आहे. आपण इथे खूप चॅलेंजेस होते, चॅलेंजेस चांगली पद्धतीने केला. आपण इथे आठ नवीन पोलीस स्टेशनची आता बिल्डिंग आपले तयार होत आहे, पुढच्या भविष्यात ते तयार होणार आहे. आपल्याकडे जे क्वार्टर्सचे काम जलद गतीने सुरू झालेले आहे. आपल्याकडे कोपरगावमध्ये कोपर क्वार्टर सुरू आहे, बाकी जे क्वार्टरचं काम सुरू आहे. आपले एक मोठं आव्हान आपल्याला आवर्जून सांगतो की नवीन कायद्याचा होता. हे नवीन कायदे जे आले आपले जुलैमध्ये, त्याच्यामध्ये काय आपले जे अंमलदार होते त्यांना शिकवणे, आपले जे अधिकारी त्यांना शिकवणे, त्यांनी चांगली पद्धतीने त्यांनी ट्रेनिंग करणे. आणि आपल्याला सांगतो की आपल्या जिल्ह्यामध्ये ते सर्व जे अंमलदार आहे, सर्व अधिकारी त्यांनी चांगली पद्धतीने नवीन कायद्याचे प्रशिक्षण घेतले. हळू थोडी प्रॉब्लेम आली, लेकिन आता सर्व चांगली पद्धतीने काम करत आहे. आणि आपल्या सांग आवर्जून सांगतो, आपल्याकडे ग्रामीण भागात पहिल्यांदा आपले कॅबिनेट झाली, कॅबिनेट झाली आणि कॅबिनेटमध्ये खूप मोठं आव्हान होता. जामखेडमध्ये, चौंडीमध्ये आपले कॅबिनेट झाली, सर्व लोक चांगली पद्धतीने बंदोबस्त केला, कॅबिनेट यशस्वी रीतीने पार पाडली. आपण पंतप्रधान साहेबाचे मला असं वाटत आहे की दोन बंदोबस्त केले, माननीय राष्ट्रपती महोदयाचे दोन बंदोबस्त केले, माननीय होम मिनिस्टर साहेबाचे दोन बंदोबस्त इथे केले. ते हे सर्व जे टीम होती त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केला. त्यांच्या व्यतिरिक्त आपल्याला सांगतो की इथे जे काम करण्याचे जे आव्हान आहे, आव्हान जो होता ते आव्हान मी अगर आपला सर्वांचा साथ नव्हता तर पार पाडू शकत नव्हता. आपण सर्व जो लोक आहेत त्यांनी चांगली पद्धतीने मला साथ दिला, त्यामुळे आपण ते टीम लीडर म्हणून किंवा जे टीम लीडर म्हणून काम करू शकला त्याबद्दल आपला सर्वांचा खूप खूप धन्यवाद. आणि अहिल्यानगरमध्ये काम करण्याची संधी मला भेटली. साईबाबाची पावनभूमी आहे, तसेच शनिदेव आहे इथे, आपले अहिल्यादेवी होळकरचं जन्मस्थान आहे. लोकांची सेवा करण्याची संधी भेटली इथे, काय संधी भेटली त्याच्यामध्ये जेव्हा मतलब जितकी माझ्याशी शक्य असेल तितकं मी लोकांची मदत करण्याचा प्रयत्न केला. कधी कधी असा पण झाला की आपण ते काय मदत करू शकले नाही, लेकिन आपला जे प्रयास नेहमी राहायचा की आपण लोकांची मदत करायची. आणि मी नेहमी लोकांना सांगायचो पण आपले जे अधिकारी त्यांना काय आपल्याला जे जितका आपल्याशी व्हायचं तितका आपला प्रयत्न करायचा आहे. क्योंकि क्या है की कोशिशें क्या है, जैसे बोलते हैं की कामयाब हो जाती है, तो आपण ते प्रयत्न करायचा आणि फिर काय झाला तो झाला. आणि आपले जे इंटेन्शन्स वगैरे बोनाफाईड पाहिजे, मेलेफाईड इंटेन्शन कोणाचे नसेल तर काय प्रॉब्लेम नाही. आणि टीम लीडरची जे बरेच लोकांनी असं सांगितलं ते काय टीम लीडर जो असतो त्यांची एक जिम्मेदारी पण असते, नैतिक जिम्मेदारी आहे की आपली जो टीम आहे त्यांच्यामध्ये कोणाची काही चूक झाली काय झाली त्यांची जिम्मेदारी घेणे. तो हा काही असा नाही की मी केला, ते जो टीम लीडर होणार त्यांची जिम्मेदारी आणि ते करणारच आहे. म्हणजे म्हणजे आता पोलीस स्टेशनचे ठाणेदार असो किंवा एस डी पी ओ असो किंवा आपले ॲडिशनल एस पी असो, एस पी असो, आय जी साहेब असो, डी जी मॅडम असो, सर्वांची ते टीम लीडर त्यांची जिम्मेदारी आहे. आपली टीमचे पाठीशी आपल्या खंबीरपणे उभे राहणं ते एक इम्पॉर्टंट आहे. आता सोमनाथ घारगे साहेब इथे आलेले आहे, त्यांनी श्रीरामपूरमध्ये काम केलेलं आहे, मी पण श्रीरामपूरमध्ये काम केलेलं आहे. तो चांगला त्यांना जिल्ह्याचा अनुभव आहे, मला पूर्ण खात्री आहे. आणि आता काय रायगडमध्ये त्यांनी आपला यशस्वी का, काम पूर्ण केला, तिथे त्यांचे कामची जे कारकिर्दी होती ते मुख्यमंत्री जे साहेब होते त्यांनी स्वतः दखल घेतली. तर मला पूर्ण खात्री आहे की इथे आपले नगर जिल्ह्यामध्ये पण ते चांगली पद्धतीने काम करणार आणि मला खात्री आहे की ते काय माझ्याशी पण चांगलं काम इथे करणार आहे, मला पूर्ण खात्री आहे. आणि मला हे पण खात्री आहे की आपले जे सर्व जो आपली जो नगर जिल्ह्याची जे पूर्ण पोलीस फॅमिली आहे, पोलीस टीम आहे, सर्व आपले अधिकारी अंमलदार सर्व आहे, त्यांनी ते त्यांच्याशी मतलब त्यांच्या पाठीशी राहतील, त्यांचे जे काही अडीअडचणी ते जाणून घेतील आणि चांगली पद्धतीने मिळून जुळून चांगली पद्धतीने काम करतील. आता हा एक प्रोग्राम आपण चांगली पद्धतीने ते ठेवला, त्याबद्दल सर्वांचा खूप खूप धन्यवाद. यापुढे पण आपण सोबत काम करूया अशी माझी इच्छा आहे. आपण ते काय आपली जे एक नेहमी माझं वाक्य आहे की जैसे पृथ्वी जो होती है गोल होती है, धरती भी गोल होती है, तो आदमी को क्या है कि ऐसा लगता है कि मी तुम्हाला आवर्जून सांगतो, मला असं कधी कधी वाटायचं की या माणसे आपल्याला कशामुळे काम करायचं आहे आता पुढे. मी मतलब सर्वांना सांगतो, मतलब जे आपले जे लोक असतात ना, लोकांची नेहमी लोकांची भेट असती, पोलीस अधिकारी असो, कर्मचारी असो किंवा जनरल पब्लिक असो, आपल्याला असं वाटतं की आपलं काय काम आहे यांच्याशी. लेकिन आपल्याला सांगतो, आता तुम्ही असा दिमागात तुम्ही ठेवला आणि काही दिवसात तुम्ही बघा त्यांच्या तुमच्याशी काही ना काही ते संवाद किंवा काही काम येणार आहे. तर त्यासाठी सांगतो की आपण नेहमी जे आपल्याला जे आपला जो जे आपल्याला जे सेवाची संधी दिलेली, आता साहेबांनी सांगितलं की सेवा, महाराष्ट्र पोलीस सेवा, महाराष्ट्र पोलीस जो सेवा की संधी दिलेली आहे, आपल्याला सर्वांची सेवा केली पाहिजे. सेवामध्ये काय चूक झाली ठीक आहे, लेकिन चूक जे आहे ते मेलेफाईड नाही झाली पाहिजे. जे लोक आहेत त्यांची सेवा करा, तुम्हाला त्यांच्या फल निश्चितपणे भेटणार आहे. तर त्यासाठी मी सांगतो की आपण पुढे पण सर्वांची नोकरी खूप आहे, आपण पुढे पण काम करूया. आता ढाई वर्ष चांगली पद्धतीने इथे गेला, तुम्ही सर्व चांगली पद्धतीने माझी मदत केली, माझ्यासोबत उभे राहिले, त्याबद्दल सर्वांचा खूप खूप आभार आणि धन्यवाद. यापुढे पण माझ्याशी काय कोणाचं काय काम असेल किंवा काही मदत असेल तर मी तुमच्या पाठीशी आहे, तुमच्यासोबत आहे. या कार्यक्रमाबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांना निरोप देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. खरंच त्यांच्याकडून चार्ज घेताना आणि त्यांच्याबद्दलच्या भावना आपल्याकडून ऐकताना मला खरंच खूप आनंद होत आहे. जेव्हा जेव्हा मीटिंग्ज वगैरे होतात आणि त्या मीटिंगमध्ये त्या जिल्ह्याचा जो आराखडा असेल किंवा त्या जिल्ह्याचं जे काही हे मांडलं जातं, खरं तर ह्या जिल्ह्यात मी काम केलेलं असल्यामुळं हा जिल्हा थोडाफार मला माहिती आहे, मी खूप माहिती असं बिलकुल दावा करणार नाही, परंतु वरवरून मला हा जिल्हा माहिती असल्यामुळं खरं तर ज्या स्टेट लेवलच्या मीटिंग्समध्ये ज्या पद्धतीनं राकेश ओला सर म्हणजे अहिल्यानगर बद्दल जे काही समजा मांडत असताना किंवा त्या जिल्ह्याचं जे स्टॅटिस्टिक्स आम्ही बघायचो आणि अडीच वर्षाचा कार्यकाल यशस्वीरित्या पार पडताना त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे ते खरंच म्हणजे नेत्रदीपक आहे आणि खरंच वाखाणण्यासारखं आहे, हे या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटेल. आपण बऱ्याच वेळा म्हणतो की म्हणजे खरं तर माझी आतापर्यंत तेवीस वर्ष नोकरी झालेली आहे. नागपूर, अकोला, अमरावती, संभाजीनगर, अहिल्यानगर, रायगड, मुंबई, सांगली, म्हणजे अगदी कान म्हणजे एक म्हणजे आपण म्हणतो ना की पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत सगळीकडे. पण मी एक बघितलं की मी हा एक असा जिल्हा आहे की ज्या ठिकाणी व्हरायटी ऑफ क्राईम, पॉलिटिकल सर्व प्रकारच्या कॉम्प्लेक्सिटीज, सर्व प्रकारचे लॉ अँड ऑर्डर्स, म्हणजे पोलिसांच्या संबंधात जे म्हणून चॅलेंज असेल ते या ठिकाणी आहे. म्हणजे जसं म्हणेन की एखादा प्रोबेशनर असेल त्याच्यासाठी म्हणतो ना की एक म्हणजे त्याच्यासाठी एक न शिकण्यासाठी इथं काय नाही असं नाही, असा हा एक आगळा वेगळा जिल्हा हा जे एक अहिल्यानगर आणि त्या अहिल्यानगरचं नेतृत्व जे अडीच वर्ष खंबीरपणे करणारे आणि त्यामध्ये दोन वर्ष दोन मोठ्या निवडणुका ज्या आहेत त्या अगदी समर्थपणे पार पाडणारे, म्हणजे ओला सरांच्याकडनं इथं मी चार्ज घेताना मला अत्यंत आनंद होत आहे. आणि खरं तर त्यांनी जी काही बैठक बसवून दिलेली आहे, एक चांगलं फाउंडेशन घालून दिलेलं आहे आणि त्याच्यावरती खरं तर काय की बऱ्याच जे त्यांनी ज्या गोष्टी घालून दिलेल्या आहेत त्याच्यातून मला फक्त पुढं चालायचंय. मला असं वाटतं की मला नवीन फार काही करायची गरज पडणार नाही आणि मी फार काही म्हणजे नवीन करणार पण नाही. या सगळ्या म्हणजे तो काय की खरं तर म्हणजे इथं डे टू डे आपण गोष्टी जर आपण करत राहिलो तेच खूप आहे. नवीन करायला मला वाटतंय की फार आपल्याला हे राहणार नाही, कारण इतका मोठा क्राईम, इतका लॉ अँड ऑर्डर आणि तुम्ही सगळेजण, मी आता म्हणजे तुमच्या ह्या गोष्टी ऐकतोय, तुम्ही सगळेजण समर्थ आहात म्हणजे हे सगळं पेलण्यासाठी. म्हणजे जसं ओला सरांनी तुम्हाला फक्त म्हणजे काही की एक डायरेक्शन दिलं आणि तुम्ही फक्त करत राहिला, मला असं वाटतं की माझाही तसाच रोख राहील. आपण लोकांना एक चांगलं म्हणजे आपण म्हणतो ना की म्हणजे आपल्या लोकांच्याकडनं शेवटी काय की आपल्या ह्याच्यामध्ये जसं काय की आपण I P S असो किंवा मपोसे असो, जो से जो आहे तो म्हणजे म्हणजे सेवा आहे, to serve to serve the people. त्याच्या लोकांच्या ज्या आपल्याकडनं अपेक्षा आहेत तर त्या अपेक्षांना आपण म्हणजे काय की आपण त्यांच्या खात्रीमध्ये आपण म्हणजे हे म्हणतो ना की त्यांच्या त्यांनी एक परसेप्शन आहे, म्हणजे म्हणजे कमी जास्त असतं. म्हणजे काय की मी रायगड जिल्ह्यातून आलो, काही लोक चांगले म्हणतील, काही लोक मिश्र प्रतिक्रिया असतील, पण किमान लोकांना जे आहे तर ते आपण एक चांगली सेवा देण्याचा निश्चित आपण प्रयत्न करू. मगाशी दत्ता या ठिकाणी बोलले, मी त्याला ओळखलंच नाही, म्हणजे मी आता जवळजवळ अठरा वर्षानंतर त्यांना बघतोय, म्हणजे त्याचा आणि माझा म्हणजे आम्ही माझ्याबरोबर तो काम करत होता आणि आमच्या अशा आठवणी आहेत की म्हणजे आम्ही त्यावेळी दोघंही मेलो असतो, इतकी भयानक परिस्थिती होती. म्हणजे प्रचंड असा तो जो एक तो प्रसंग होता त्या ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आणि आम्हाला एक निर्णय घ्यावा लागला, तो त्यांनी कथन केला. म्हणजे अशा प्र-, असा प्रसंग त्याच्याबरोबरचा आहे. आणि मला आपल्या सर्वांच्याकडून, अ, म्हणजे मी, अ, म्हणजे सहकार्याचीच म्हणजे मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा म्हणजे क-, श्रीरामपूरमध्ये जे अडीच वर्ष मला जो अनुभव मिळाला तशाच पद्धतीनं म्हणजे आता काय की श्रीरामपूर एक, म्हणजे एक डिव्हिजन होता, परंतु आता इथे पूर्ण जिल्हा आहे आणि जिल्ह्यामध्ये काम करत असताना एक म्हणजे विशेषतः महिला, वृद्ध आणि लहान मुलं यांना केंद्रस्थानी ठेवून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांना केंद्रस्थानी मानून आपण आपली सेवा देण्याचा प्रयत्न करू. आणि जी अहिल्यानगरची जी परंपरा आहे, अनेक अधिकाऱ्यांनी जसं आता, अ, म्हणजे राकेश ओला सरांनी जी एक चांगली परंपरा घालून दिली आहे, मला असं वाटतं की त्यालाच आपण, अ, प-, पुढं नेऊया. आणि जो, अ, म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि शंभर दिवसाचा प्रोग्राम आणि आता दीडशे दिवसाचा प्रोग्राम आहे, त्याला आपण, आपण चांगल्या पद्धतीने पुढे नेऊया. इथे एक पत्रकार बंधू आहेत, मला म्हणजे एक बरेचसे जे चेहरे त्यावेळचे आत-, आत्ता बघतोय पण सगळेजण आठवत आहेत, बरेचसे जे पोलीस कर्मचारी पण काही चेहरे आठवत आहेत. अ, तर आपण निश्चितच चांगलं काम करण्याचा प्रयत्न करूया. मी पुन्हा एकदा राकेश ओला सरांना म्हणजे त्यांच्या पुढच्या, अ, क-, वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.